नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी पुरुषोत्तम रेणुसे सर, शौर्य करिअर अकॅडमी पुणेच्या माध्यमातून तुमचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण आंतरराष्ट्रीय पुरस्कारांविषयी माहिती पाहणार आहे. आंतरराष्ट्रीय पुरस्कारामध्ये सर्वोच्च पुरस्कार जो मानला जातो तो नोबेल पुरस्कार मानला जातो आणि हा पुरस्कार सहा क्षेत्रांमध्ये दहा डिसेंबर रोजी हा पुरस्कार वितरित केला जातो. चित्रपट सृष्टीमध्ये जो सर्वोच्च पुरस्कार आहे तो ऑस्कर पुरस्कार आहे. ऑस्करनंतर गोल्डन ग्लोब हा पुरस्कार दिला जातो. आशियामध्ये जो सर्वोच्च पुरस्कार आहे हा पुरस्कार जो आहे हा रॅमन मॅगसेसे पुरस्कार आहे. संगीतामध्ये जो दिला जातो तो ग्रॅमी पुरस्कार आहे. तसंच गणितामध्ये जो सर्वोच्च मानला जातो तो एबेल पुरस्कार आहे. त्याच्यानंतर साहित्यामध्येच जो पुरस्कार दिला जातो तो या नोबेलमधला शांतता पुरस्कार आहे आणि साहित्यामधला द्वितीय क्रमांकाचा जो आहे तो पुरस्कार आहे मॅन बुकर पुरस्कार. आणि मग या पुरस्कारांविषयी आज आपण माहिती पाहणार आहे, जी येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या परीक्षा आहेत याच्या दृष्टीने त्या खूप महत्त्वाच्या आहेत. पहिला जो पुरस्कार आहे हा रॅमन मॅगसेसे पुरस्कार आहे. रॅमन मॅगसेसे पुरस्कार कोणकोणत्या क्षेत्रामध्ये दिला जातो तर सामाजिक नेतृत्व, जनसेवा, साहित्य, पत्रकारिता, आंतरराष्ट्रीय सामंजस्य अशा विविध क्षेत्रांमध्ये असामान्य कामगिरी करणाऱ्या व्यक्तीला हा पुरस्कार दिला जातो. हा पुरस्कार फिलिपाईन्स सरकारतर्फे दिला जातो. याची जी सुरुवात आहे या पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे सत्तावन्न मध्ये करण्यात आलेली आहे. याचं स्वरूप पन्नास हजार डॉलर्स हे विजेत्याला किंवा विजेत्या व्यक्तीला दिले जातात. या पुरस्कारालाच आशियाचा नोबेल पुरस्कार असं संबोधण्यात येतं. या पुरस्काराचं जे वितरण आहे हे वितरण एकतीस ऑगस्ट फिलिपाईन्सचे अध्यक्ष जे रॅमन मॅगसेसे आहे यांच्या जन्मदिनी या पुरस्काराचं वितरण केलं जातं. हा जो पहिला पुरस्कार आहे हा पहिला पुरस्कार एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये दिला गेला आणि हा पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय जे आहेत हे विनोबा भावे आहेत. म्हणजे पहिला जो पुरस्कार ज्या वर्षी या पुरस्काराची सुरुवात झाली त्या वर्षीच भारतीय एका महान व्यक्तीला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यांचं नाव आहे विनोबा भावे. विनोबा भावे यांना एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये रॅमन मॅगसेसे पुरस्कार देण्यात आलेला आहे. दोन हजार पंचवीसचे प्रमुख विजेते खूप महत्त्वाचा आहे, याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. याचं कारण जे आहे, कारण का हा जो पुरस्कार आहे एका भारतीय संस्थेला देण्यात आलेला आहे. बघा, Educate Girls Bharat, Educate Girls Bharat या संस्थेला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. ही संस्था दुर्गम भागातील मुलींना शिक्षणाच्या माध्यमातून सांस्कृतिक रूढिवादी परंपरांना दूर करून त्यांना सक्षम बनवण्याचं काम ही संस्था करते. या संस्थेचं नाव एज्युकेट गर्ल्स हे आहे आणि या एज्युकेट गर्ल्सला दोन हजार पंचवीसचा रॅमन मॅगसेसे पुरस्कार देण्यात आलेला आहे. दुसरं नाव आहे शाहिना अली, मालदीवच्या आहेत. समुद्र पर्यावरण संरक्षण क्षेत्रातील त्यांच्या उल्लेखनीय कार्यासाठी त्यांना या वर्षीचा रॅमन मॅगसेसे देण्यात आलेला आहे. तिसऱ्या व्यक्ती आहेत फादिर विलानुएवा, फिलिपिन्सच्याच आहेत. फिलिपिन्समध्ये न्यायेतर हत्यांच्या पीडितांच्या कुटुंबांना पाठिंबा देणारे पाद्री म्हणून त्यांनी केलेल्या कार्यासाठी हा त्यांना पुरस्कार देण्यात आलेला आहे. म्हणजे या वर्षीचा रॅमन मॅगसेसे एक भारतीय संस्था आणि दोन व्यक्तींना देण्यात आलेला आहे. Educate Girls Bharat, Shahina Ali Maldives, Fadir Villanueva Philippines या व्यक्तींना हा पुरस्कार किंवा दोन हजार पंचवीसचा रॅमन मॅगसेसे पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढचा पुरस्कार नोबेल पुरस्कार. नोबेल पुरस्कार हा जगातील एक अत्यंत प्रतिष्ठेचा पुरस्कार मानला जातो. हा पुरस्कार सहा क्षेत्रांमध्ये दिला जातो. मग ही कोणकोणती क्षेत्र आहेत? भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वैद्यकशास्त्र, साहित्य, शांतता, अर्थशास्त्र या सहा क्षेत्रांमध्ये हा पुरस्कार दिला जातो. याच्या अगोदर काय होतं की पाच क्षेत्रांमध्येच हा पुरस्कार दिला जात होता. मात्र एकोणीसशे अडुसष्ट मध्ये अर्थशास्त्रात पुरस्कार देण्यास काय करण्यात आलेले आहे, सुरुवात करण्यात आलेली आहे. सध्या हा सहा क्षेत्रांमध्ये पुरस्कार दिला जातो. मग या क्षेत्रांमध्ये अतुलनीय योगदानासाठी हा पुरस्कार दिला जातो. एकोणीसशे एक मध्ये पहिल्यांदा हा पुरस्कार काय करण्यात आलेला आहे, देण्यात आलेला आहे. याचं वितरण दहा डिसेंबर रोजी केलं जातं. दहा डिसेंबर रोजी याचं वितरण केलं जातं. अल्फ्रेड नोबेल यांच्या स्मृतिदिनानिमित्त या पुरस्काराचं वितरण केलं जातं. याची रक्कम, या पुरस्काराची रक्कम किती आहे? अकरा दशलक्ष स्वीडिश क्रोनर, म्हणजेच अंदाजे आपल्याला म्हणता येईल साडेदहा कोटी किंवा दहा पॉईंट अडतीस कोटी या पुरस्काराची काय आहे, रक्कम आहे. ह्याची स्थापना कोणी केली? अल्फ्रेड नोबेल यांनी या पुरस्काराची स्थापना अठराशे पंच्याण्णव मध्ये या पुरस्काराची स्थापना केलेली आहे. मग आतापर्यंत किती भारतीय व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे?
बघा सर, एकोणीसशे तेरामध्ये साहित्यामध्ये रवींद्रनाथ टागोर यांना गीतांजली हे जे साहित्य आहे, गीतांजली गीतांजली या साहित्यासाठी पहिला साहित्याचा नोबेल एकोणीसशे तेरामध्ये रवींद्रनाथ टागोर यांना देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर एकोणीसशे तीसमध्ये सर सी व्ही रमन यांना भौतिकशास्त्रासाठी देण्यात आलेला आहे. पुढं एकोणीसशे अडुसष्टमध्ये हरगोविंद खुराणा वैद्यकशास्त्र क्षेत्रासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये मदर तेरेसा शांततेसाठी हा पुरस्कार मदर तेरेसा यांना देण्यात आलेला आहे. पुढं भौतिकशास्त्रासाठी एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये सुब्रमण्यम चंद्रशेखर सुब्रमण्यम चंद्रशेखर यांना भौतिकशास्त्रासाठी एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. अमर्त्य सेन अर्थशास्त्रासाठी त्यांना एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. व्यंकटरमण रामकृष्णन रसायनशास्त्र दोन हजार नऊमध्ये रसायनशास्त्रासाठी व्यंकटरमण रामकृष्णन यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. दोन हजार चौदामध्ये कैलास सत्यार्थी यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. लहान मुलांसाठी त्यांनी काम केलेलं आहे कैलास सत्यार्थी यांनी. दोन हजार चौदामध्ये दोन व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आला होता. मलाला युसुफझा ज्या पाकिस्तानच्या चौदा वर्षीय जी मुलगी होती हिला हा पुरस्कार देण्यात आला होता आणि दुसरे आपले भारतीय होते कैलास सत्यार्थी. शांततेसाठी दोन हजार चौदामध्ये कैलास सत्यार्थी यांना देण्यात आलेला आहे. आणि पुढं दोन हजार एकोणीसमध्ये अभिजित बॅनर्जी यांना अर्थशास्त्रासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. मग एकूण नऊ जणांना, नऊ भारतीयांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. दोन हजार पंचवीसचे नोबेल विजेते, दोन हजार पंचवीसचे नोबेल विजेते जर आपण पाहिलं तर आतापर्यंतच्या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त साहित्य, शांतता आणि अर्थशास्त्र याच्यावर जास्तीत जास्त प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर विद्यार्थ्यांनी त्याकडे जरा जास्त लक्ष द्यावे. पुढे बघा, वैद्यकशास्त्राचा जो नोबेल आहे दोन हजार पंचवीसचा हा मेरी ब्रँको, फ्रेड रॅमडेल, शिमोन साकागुची यांना विभागून देण्यात आलेला आहे. इम्युनॉलॉजी म्हणजे रोगप्रतिकार शास्त्र अर्थात रोगांपासून संरक्षण कसं करायचं याचा अभ्यास किंवा याचं संशोधन त्यांनी केलेलं आहे आणि त्याच्यासाठी त्यांना वैद्यकशास्त्राचा नोबेल देण्यात आलेला आहे. दुसरा आहे भौतिकशास्त्राचा नोबेल दोन हजार पंचवीसचा John Clarke, Michel H Devoret आणि जॉन एम मार्टिनिस यांना इलेक्ट्रिक सर्किटमध्ये मॅक्रोस्कोपिक क्वांटम मेकॅनिकल टेनेलिंग आणि एनर्जी क्वांटायझेशनच्या शोधासाठी हा जाहीर झालेला आहे. भौतिकशास्त्राचा Nobel John Clarke, Michel H Devoret आणि जॉन एम मार्टिनिस यांना मिळालेला आहे. नावं जर अवघड असतील तर तुम्ही शॉर्टकट म्हणून ही नावं पाठ करू शकता.
पुढं रसायनशास्त्रातील नोबेल दोन हजार पंचवीस सुसुमू कितागावा जपानचे आहेत. त्याच्यानंतर रिचर्ड रॉबसन ऑस्ट्रेलिया आणि ओमर एन यागी यू एस ए यांना या वर्षीचा रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार देण्यात आलेला आहे. साहित्याचा नोबेल महत्त्वाचा आहे. तुम्हाला याच्यावर प्रश्न आतापर्यंत या पुरस्काराविषयी भरपूर वेळा विचारलेले आहेत. हंगेरीचे लेखक लास्लो क्रास्नाहोकोई यांना साहित्यामधील नोबेल जाहीर झालेला आहे. त्यांचे लिखाण हे दीर्घ वाक्यांचे भेदक वास्तव मांडणारे आहे आणि म्हणून त्यांना या वर्षीचा साहित्याचा नोबेल पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढं आहे शांतता, नोबेल शांतता पुरस्कार दोन हजार पंचवीस. आता हा पुरस्कार जो आहे हा नॉर्वेची राजधानी ओस्लो, हे लक्षात ठेवा. शांतता पुरस्कार नॉर्वेची राजधानी ओस्लो येथे दहा ऑक्टोबर नोबेल शांतता पुरस्काराची घोषणा करण्यात आलेली आहे. मग हा नॉर्वेची राजधानी ओस्लो या ठिकाणावरून हा पुरस्कार दिला जातो. हा पुरस्कार मारिया कोरिना मचाडो व्हेनेझुएलाचे आहेत, यांना शांतते शांतता पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि सहाव्या क्रमांकाचा जो पुरस्कार आहे अर्थशास्त्र, अर्थशास्त्राचा जो नोबेल आहे हा जोएल मोकियर, फिलिप अगिऑन आणि पीटर हाविट या तिघांना विभागून देण्यात आलेला आहे. मग नोबेल पुरस्कारामध्ये आतापर्यंत जर आपण मागचे प्रश्न पाहिले तर त्याच्यामध्ये साहित्याचा नोबेल, शांतीचा नोबेल, अर्थशास्त्राचा नोबेल सर्वच पुरस्कार तुम्हाला पाहायचे आहेत आणि त्याच्या ट्रिक आपल्या स्वतःच्या शॉर्ट ट्रिक काय करायचे तयार करायचे आहेत, याच्यावर प्रश्न विचारण्याची शक्यता जास्त आहे. पुढचा आहे मॅन बुकर पुरस्कार, जो साहित्य क्षेत्रामध्ये दिला जातो. राष्ट्रकुल परिषदेच्या सदस्य देशातील लेखकांना त्यांनी लिहिलेल्या इंग्रजी भाषेतील कादंबरीला इंग्रजी भाषेतील कादंबरीला हा पुरस्कार देण्यात येतो. मात्र दोन हजार सोळा पासून दोन हजार सोळा पासून जगभरातील लेखकांच्या कादंबऱ्यांचा विचार करून विचारात घेऊन हा पुरस्कार देण्यात येतो. या पुरस्काराची स्थापना जी आहे ही एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये करण्यात आलेली आहे. याचं स्वरूप काय आहे? पन्नास हजार पौंड या पुरस्काराचं स्वरूप आहे. पहिला जो पुरस्कार आहे एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये हा पुरस्कार पी एच न्यूबी यांना देण्यात आला होता. त्यांच्या कादंबरीचं नाव होतं समथिंग टू आन्सर फॉर. या कादंबरीसाठी पी एच न्यूबी यांना हा पुरस्कार देण्यात आला होता. युनायटेड किंगडमचे ते आहेत.
आता दोन हजार पंचवीसचे विजेते, आता महत्त्वाचा आहे हा पुरस्कार आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण का भारतीय व्यक्तीने अनुवाद केलेला हा पुरस्कार जो आहे हा देण्यात आलेला आहे किंवा भारतीय व्यक्तीला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. बानू मुश्ताक लिखित आणि दीपा भस्ती यांनी इंग्रजीत अनुवादित केलेल्या हार्ट लॅम्प लघुकथा आहे किंवा लघुकथा संग्रह आहे. हार्ट लॅम्प लघुकथा संग्रह या पुस्तकाला या वर्षीचा हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार जिंकणारा महत्वाचा आहे, पहिला कन्नड ग्रंथ ठरलेला आहे. काय पहिला कन्नड ग्रंथ हा ठरलेला आहे हा बानू मुश्ताक यांचा आहे, जो भारतीय प्रादेशिक साहित्यासाठी एक महत्त्वाची कामगिरी मानली जाते. या पुस्तका पुस्तकामध्ये काय आहे, या हार्ट लॅम्प या कादंबरी जी लघुकथा आहे याच्यामध्ये काय दिलेलं आहे, तर पुरुष प्रधानतेखाली महिलांच्या संघर्षाचे चित्रण करणाऱ्या कथा याच्यामध्ये दिलेल्या आहेत. बंद्या, बंद्या याचा अर्थ होतो विद्रोही, विद्रोही साहित्यिक, बंद्या साहित्यिक चळवळीचे प्रतिध्वनी आहेत आणि लिंगभेदाच्या सार्वत्रिक विषयावर प्रकाश टाकण्यात आलेला आहे. बघा, एकोणीसशे सत्तर मध्ये बंद्या चळवळीने म्हणजेच कोणती विद्रोही चळवळीने महिला हक्क आणि दलित समस्यांवर साहित्यिक आणि सामाजिक सक्रियता पेटवली, ज्याचा कर्नाटक तसेच भारतीय राजकारण आणि साहित्यावर काय पडलेला आहे, प्रभाव पडलेला आहे. आणि मग या वर्षीचा मॅन बुकर पुरस्कार बानू मुश्ताक यांना देण्यात आलेला आहे. पुढं आतापर्यंत हा पुरस्कार ज्यांना प्रदान झाला किंवा विजेते भारतीय कोण कोण आहेत बघा, एकोणीसशे एकाहत्तर मध्ये बी व्ही एस नायपॉल यांना इन अ फ्री स्टेट या कादंबरीसाठी हा पुरस्कार देण्यात आला होता. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये सलमान रश्दी यांना मिडनाईट चिल्ड्रन यासाठी हा पुरस्कार देण्यात आला होता. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये अरुंधती रॉय यांच्या the God of Small Things या कादंबरीसाठी हा पुरस्कार देण्यात आला होता. दोन हजार सहा मध्ये किरण देसाई यांना the inheritance of loss या कादंबरीसाठी हा पुरस्कार देण्यात आला होता. दोन हजार आठ मध्ये अरविंद अडिगा यांना the white tiger या कादंबरीसाठी हा पुरस्कार देण्यात आला होता. आणि दोन हजार पंचवीस मध्ये बानू मुश्ताक यांना किंवा बानू मुश्ताक यांना टॉम्ब ऑफ सँड या साहित्यकृतीसाठी, आता या पुस्तकाचं जे नाव आहे या पुस्तकाचं नाव बघा हार्ट लॅम्प आहे. या हार्ट लॅम्प या लघुकथा संग्रहासाठी.
हार्ट लॅम्प या लघुकथा संग्रहासाठी हा पुरस्कार बानू मुश्ताक यांना देण्यात आलेला आहे. पुढं ऑस्कर पुरस्कार बघा, दोन हजार चोवीसचे जे चित्रपट निर्मित झालेले आहेत किंवा प्रदर्शित झालेले आहेत, तर या दोन हजार चोवीसच्या चित्रपटांना दोन हजार पंचवीसमध्ये हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. बघा, दोन हजार पंचवीस हा सत्त्याण्णववा ऑस्कर होता. कितवा होता? सत्त्याण्णववा ऑस्कर दोन हजार पंचवीसचा देण्यात आला. हा जो पुरस्कार होता याचं ठिकाण लॉस एंजलिस या ठिकाणी देण्यात आले. प्रमुख विजेते मग सर्वोत्कृष्ट चित्रपट, त्याचं नाव काय आहे? अनोरा या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार देण्यात आला. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक शॉन बेकर अनोरा या चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेता ॲड्रियन ब्रॉडी the ब्रुटालिस्ट या चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री मायकी मॅडिसन अनोरा या चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता किरण कल्किन अरियल पेन या चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री जो साल्डाना एमिलिया पेरेस. याच्यामध्ये महत्त्वाचं तुम्हाला आतापर्यंत सर्वोत्कृष्ट चित्रपट विचारण्यात आलेले दिग्दर्शक, अभिनेता आणि अभिनेत्री किंवा सर्वोत्कृष्ट जे इतर भाषीय चित्रपट आहे याच्यावर प्रश्न विचारण्यात आलेले आहे. सर्वोत्कृष्ट ॲनिमेटेड फीचर फिल्म फ्लो या चित्रपट, सर्वोत्कृष्ट ॲनिमेटेड लघुपट In the Shadow of the Cypress या ॲनिमेटेड लघुपटासाठी. सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय feature film I Am Still Here ब्राझीलचा चित्रपट आहे, हा महत्त्वाचा आहे. सर्वोत्कृष्ट मूळ पटकथा अनोरा शॉन बेकर अनो अनोरा चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट सिनेमॅटोग्राफी the ब्रुटालिस्ट लॉल क्रॉली. आणि सर्वोत्कृष्ट डॉक्युमेंटरी फीचर फिल्म कोणते आहे? नो अदर लँड. महत्त्वाचं, तुम्ही हे सगळं काय करायचं आहे, वाचून घ्यायचं आहे. याच्या ज्या पी डी एफ आहेत ह्या पी डी एफ मी आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे शौर्य करिअर अकॅडमी याच्यावर सर्व विद्यार्थ्यांना उपलब्ध होणार आहे. याची ज्यांना हवे आहेत त्यांनी त्या आपल्या चॅनलवर, टेलिग्राम चॅनलवर तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला ह्या पी डी एफ मिळून जातील. पुढे बघा, सर्वोत्कृष्ट सर्वोत्कृष्ट डॉक्युमेंटरी लघुपट The Only Girl in the Orchestra. सर्वोत्कृष्ट गाणे एमिलिया पेरेज यांचे एल माल हे सर्वोत्कृष्ट गाणे आहे. सर्वोत्कृष्ट मेकअप आणि केश रचना the substance.
सर्वोत्कृष्ट live action short film I am not a robot. यावर्षी महत्त्वाचं आहे बघा, यावर्षी भारताच्या कोणत्याही चित्रपटाला नामांकनामध्ये, ऑस्कर नामांकनामध्ये स्थान मिळालेलं नाही. मात्र गुणीत मोगा आणि प्रियंका चोप्रा निर्मित अनुजा हे महत्त्वाचं आहे, हे महत्त्वाचं आहे. अनुजा या शॉर्ट फिल्मला अंतिम नामांकन मिळालं होतं. गुणीत मोंगा आणि प्रियंका चोप्रा निर्मित अनुजा या शॉर्ट फिल्मला अंतिम नामांकन देण्यात आलं होतं. पुढे बघा, दुसऱ्या क्रमांकाचा चित्रपट पुरस्कार आहे गोल्डन ग्लोब पुरस्कार दोन हजार पंचवीस. हा कितवा आहे? ब्याऐंशीवा. कितवा आहे रे? ब्याऐंशीवा हा पुरस्कार आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेता बघा एड्रियन ब्रॉडी the ब्रुटालिस्ट. मग बघा सर्वोत्कृष्ट अभिनेता, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री फर्नांडा टोरेस, चित्रपटाचं नाव आहे I am still here. सर्वोत्तम सर्वोत्तम चित्रपट the Brutalist I M P आहे. याच्यामध्ये मी सांगितलं अभिनेता, अभिनेत्री, सर्वोत्तम सर्वोत्तम चित्रपट आणि सर्वोत्तम दिग्दर्शक हे लक्षात ठेवायचे. सर्वोत्तम दिग्दर्शक ब्रॅडी कॉर्बेट आहे. द ब्रुटालिस्ट या चित्रपटासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट सर्वोत्तम दिग्दर्शकाचं अवॉर्ड मिळालेला आहे. सहाय्यक सर्वोत्कृष्ट अभिनेत्री झो सल्दाना, एमिलिया पेरेज. सहाय्यक सर्वोत्कृष्ट अभिनेता Kieran Culkin a real pen या चित्रपटासाठी. टेलिव्हिजन मालिकेतील सर्वोत्कृष्ट अभिनेत्री जीन स्मार्ट हॅक्स. टेलिव्हिजनला मालिकेतील सर्वोत्कृष्ट अभिनेता हिरोयुकी सनाडा शोगिन या चित्रपटासाठी. पुढे बघा, सर्वोत्तम पटकथा चित्रपट पीटर स्ट्रॉगन, चित्रपटाचं नाव आहे कॉन्क्लेव्ह. सर्वोत्तम मूळ गाणे एलमाल, ऑस्करमध्ये सुद्धा सर्वोत्तम मूळ गाणे एलमाल यालाच मिळालेलं आहे, क्लेमेंट डुकोलेन्स. पुढं सर्वोत्तम चित्रपट इंग्रजी भाषेशिवाय एमिलिया पेरेज. सर्वोत्तम पिक्चर ॲनिमेटेड महत्त्वाचा आहे, ॲनिमेटेड चित्रपट जो आहे कोणता आहे? फ्लो. सर्वोत्तम टेलिव्हिजन मालिका शोगुन आणि टेलिव्हिजन मालिकेतील अभिनेत्याचा सर्वोत्कृष्ट अभिनय Jeremy Allen White the Bear या मालिकेसाठी हा पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे. ॲबेल पुरस्कार गणित गणितीय क्षेत्रासाठी हा सर्वोच्च मानला जातो. गणिताचे नोबेल पारितोषिक किंवा गणिताचे नोबेल जे आहे ते ॲबेल पुरस्कार आहे. हा पुरस्कार नॉर्वेजियन गणितज्ञ निल्स हेनरिक एबेल यांच्या नावावरून देण्यात येतो. या पुरस्काराला गणिताचे नोबेल पारितोषिक मानले जाते, कारण हा पुरस्कार गणिताच्या क्षेत्रात केलेल्या असाधारण उपलब्धतेसाठी हा एबेल पुरस्कार दिला जातो. दोन हजार पंचवीसचे विजेते कोण आहेत? एबेल पुरस्कार विजेते जपानचे गणिततज्ञ मसाकी काशिवारा यांना बीजगणितीय विश्लेषण बीजगणितीय विश्लेषण आणि प्रतिनिधित्व सिद्धांतातील त्यांच्या मौ मौलिक योगदानाबद्दल हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यांनी काय केलंय? डी मॉडेलच्या सिद्धांताच्या विकासासाठी आणि क्रिस्टल बेसच्या शोधासाठी काम केलेलं आहे आणि त्यामुळं त्यांना दोन हजार पंचवीसचा एबेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. पुढं सदुसष्टावा ग्रॅमी पुरस्कार संगीत क्षेत्रातील सर्वोच्च मानला जातो. संगीत क्षेत्रातील सर्वोच्च ग्रॅमी पुरस्कार मानला जातो. हा कितवा होता? सदुसष्टावा होता. अमेरिका देशामधील nation National Academy of Recording Arts and Science या संस्थेतर्फे हा पुरस्कार दिला जातो. संगीतातील सर्वोत्तम योगदानासाठी हा पुरस्कार दिला जातो. स्थळ कोणतं आहे? लॉस एंजलिस या ठिकाणी देण्यात आलेला आहे. महत्वाचं I am P Grammy पुरस्कार विचारण्यात आलेला आहे. भारतीय वंशाच्या चंद्रिका टंडन यांनी त्रिवेणी हे नाव विचारलं जाऊ शकतं. त्रिवेणी आणि चंद्रिका टंडन, चंद्रिका टंडन यांनी त्रिवेणी या आपल्या अल्बमसाठी best new age ambient or chant album या श्रेणीतील ग्रॅमी पुरस्कार जिंकलेला आहे. चंद्रिका टंडन यांनी दक्षिण आफ्रिकेतील बासरी वादक वॉटर केलरमन आणि जपानच्या सेलिस्ट एरू मात्सुमोतो यांच्यासोबत काम केलेलं आहे. भारतीय वंशाच्या चंद्रिका टंडन यांनी त्रिवेणी या आपल्या अल्बमसाठी best new age ambient or chant album या श्रेणीमध्ये ग्रॅमी पुरस्कार जिंकलेला आहे आणि हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. पुढं बघा, ग्रॅमी पुरस्कार विजेते, मग सर्वोत्कृष्ट गीतकार एमी एलन, सर्वोत्कृष्ट निर्माता डेनियल निग्रो, सर्वोत्कृष्ट अल्बम बियॉन्से महत्त्वाचं आहे, सर्वोत्कृष्ट गाणं केंड्रिक लमर यांचं not like us, सर्वोत्कृष्ट रॉक अल्बम हॅकनी डायमंड गाणं the rolling stone, सर्वोत्कृष्ट नवीन कलाकार चॅपेल रोन. पुढं व्ही I am P करून ठेवा, व्ही I am P करून ठेवा. जशी आपल्या राज्यामध्ये पाणी फाउंडेशन आहे तसंच बघा पाणी संबंधित कामांमध्ये उत्कृष्ट काम केल्यानंतर हा पुरस्कार जगभरामधील महत्त्वाच्या व्यक्तींना दिला जातो. स्टॉकहोम वॉटर प्राइज दोन हजार पंचवीस पाणी संबंधित कामांमध्ये केलेल्या पाणी संबंधित कामांमध्ये केलेल्या उत्कृष्ट कामांची ओळख म्हणून हा पुरस्कार दिला जातो किंवा त्या पुरस्काराची त्या व्यक्तीची पुरस्कारासाठी निवड केली जाते. जलविज्ञानी गुंटर ब्लोस्चेल यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. जलविज्ञानी गुं गुंटर ब्लोस्चेल यांना जागतिक स्तरावर पूरधोके आणि हवामान बदलांच्या परिणामावर केलेल्या अग्रगण्य संशोधनासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. गुंटर ब्लोस्चेल जलविज्ञानी आहेत, हे लक्षात ठेवा, याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा पुढं गोल्डन मर्क्युरी पुरस्कार दोन हजार पंचवीस या वर्षीचे विजेते कोण आहेत? चौदावे परमपूज्य चौदावे दलाई लामा. पुरस्कार क्षेत्र आहे शांतता आणि टिकाऊपणा. आयोजन कोण करते या पुरस्काराचं? Gold mercury international. हा पुरस्कार दलाई लामा यांना त्यांच्या शांतता, करुणा, अहिंसा आणि टिकाऊ संसाधनाचा आदर करण्याच्या ध्येयासाठी हा पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे. पुढं आता हा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार राज्याचा आहे. हे ज्यावेळेस मी पहिला भाग घेतला होता, या पहिल्या भागामध्ये राज्य पुरस्कार याच्यामध्ये हा महत्त्वाचा पुरस्कार राहिला होता. मास्टर दीनानाथ मंगेशकर स्मृती प्रतिष्ठान तर्फे हा पुरस्कार दिला जातो. हा पुरस्कार संगीत, नाटक, कला, सामाजिक कार्यातील दिग्गजांना दिला जातो. दोन हजार पंचवीस मध्ये कुमार मंगलम बिर्ला यांना भारत देशाच्या विकासात केलेल्या योगदानाबद्दल लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार देण्यात आलेला आहे. आता आपण राज्य पुरस्कार पाहिले, राष्ट्रीय पुरस्कार पाहिले, आंतरराष्ट्रीय पुरस्कार पाहिलेले आहे. पुढील भागामध्ये आपण महत्त्वाच्या निधन वार्ता पाहणार आहे. त्याच्यानंतर आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान याविषयी माहिती पाहणार आहे. वार्षिक ज्या पूर्ण चालू घडामोडी आहेत त्या या सगळ्या सिरीजमध्ये घेतल्या जाणार आहेत. मी अगोदरच्या लेक्चरमध्ये सुद्धा बोललो की विद्यार्थ्यांच्या काही की लेक्चर लेक्चरमध्ये अजून आपल्याला एक्स्ट्रा काय घेता येईल किंवा आपण क्वेश्चन आन्सर सिरीजसुद्धा याच्यामध्ये जे आपण पुरस्कार घेतलेले आहेत ते सुद्धा घेणार आहे. मुलांनी किंवा विद्यार्थ्यांनी कमेंटद्वारे मला नक्कीच याविषयी सुचवावं. धन्यवाद.